हॅलो, हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S.P. Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली धडा 35वा माझा वर्ग. माझा वर्ग सुंदर असं इथे पाठ देण्यात आलेला आहे, चित्र देण्यात आलेलं आहे. पहा, पाठात चित्राचं आपल्याला इथे निरीक्षण करायचं आहे. चित्रात काय काय सांगितलेलं आहे, काय काय दाखवण्यात आलेलं आहे ते आपण इथे पाहून घेऊया. चला तर, हे चित्र जे आहे एका शाळेतील वर्गाचे आहे. या वर्गात आपल्याला शिक्षक आणि विद्यार्थी दिसून येत आहेत. तर येथे शिक्षक विद्यार्थ्यांना काय करत आहेत? शिकवत आहेत. तर चित्रात आपल्याला येथे शिक्षिका दिसून येत आहे. शिक्षिका फळ्याजवळ उभी राहून विद्यार्थ्यांना शिकवत आहे. फळ्यावर शिक्षिकाने चेंडू आणि बादली यांचे चित्र काढलेले आहे. त्यामुळे हा तास कदाचित गणित किंवा परिसर अभ्यासाचा किंवा चित्रकलेचा असावा. फळा जो आहे वर्गाच्या पुढील बाजूस आहे, त्यावर खडूने येथे चित्र काढलेली आहे. वर्गात आपल्याला टेबल, बाक, खुर्च्या नीट रांगेत मांडलेले इथे दिसून येत आहेत. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या वहीत काहीतरी लिहित आहे, तर काही विद्यार्थी लक्ष देऊन ऐकत आहेत, तर काही हात वर करून उत्तर देण्यासाठी तयार आहेत. भिंतीवर आपल्याला येथे कपाट दिसून येत आहे. त्यात पुस्तके, ग्लोब आणि खेळणी ठेवलेली आहेत. काही विद्यार्थ्यांच्या बाजूला दप्तर आहे, तर पाण्याची बाटली, पेन्सिल बॉक्स आपल्याला इथे दिसून येत आहे. वर्ग स्वच्छ, नीटनेटका आणि अभ्यासासाठी अनुकूल असा आहे. या चित्रावरून आपल्याला कळते की वर्गात शिस्त, स्वच्छता आणि अभ्यासाचे वातावरण आहे. तर येथे आपल्याला अजून काही वेगवेगळे वस्तू इथे आपल्याला पाठात दाखवण्यात आलेल्या आहेत. पहा, पंखा दाखवण्यात आलेला आहे, फळा, टेबल, दप्तर, वॉटर बॉटल, पेन्सिल, पट्टी, रबर किंवा इरेजर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाठात दाखवून आलेल्या आहेत. खडू सुद्धा इथे दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या चित्राचे येथे आपण वर्णन करू शकतो. तर खाली आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पहा, चला तर पाहून घेऊया. सांग, चित्रातील तुला माहीत असलेल्या वस्तू सांग. तर आपल्याला चित्रात जे काही वस्तू दाखवण्यात आलेल्या आहेत त्या चित्रातील कोणकोणते वस्तू तुम्हाला माहीत आहेत, विद्यार्थ्यांना माहीत आहे, तिथं इथे मुलं आपल्याला सांगू शकतील. पंखा, टेबल, कपाट, पुस्तके, वह्या, दप्तर, पेन्सिल, रबर, इरेजर, खडू, फळा या सगळ्या गोष्टी इथे मुले सांगू शकतील.
पुढील प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा, तुझ्या शाळेचे नाव सांग. तर विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेचं नाव इथे वदवून घ्यायचं आहे, म्हणून घ्यायचं आहे. तिसरा प्रश्न इथे विचारण्यात आलेला आहे, तुला शाळेतील कोणकोणत्या गोष्टी आवडतात? तर मुलांना शाळेतील कोणकोणत्या गोष्टी आवडतात? प्रत्येक मुलांची आवड वेगवेगळी असते, तर प्रत्येकाच्या गोष्टी येथे वेगवेगळ्या असू शकतात. तर काही मुलांना शिक्षिका आवडतात, तर काही मुलांना पूर्ण शाळाच आवडते, काहींना मैदान आवडतो, तर काहींना खेळाचे सर किंवा खेळाचे शिक्षिका आवडतात. तर वेगवेगळ्या गोष्टी इथे मुलांना आवडू शकतात. सूचना देण्यात आलेली आहे पहा, विद्यार्थ्यांशी वरील चित्रावर आधारित चर्चा करावी. विद्यार्थ्यांकडून परिचित शब्दांचे श्रुतलेखन करून घ्यावे. तर जे काही आपल्याला चित्र दाखवण्यात आलेले आहेत, वस्तू दाखवण्यात आलेल्या आहेत, त्या परिचित शब्दांचे, त्या ओळखीच्या शब्दांचे इथे काय करून घ्यायचं आहे, श्रुतलेखन करून घ्यायचं आहे, म्हणजेच म्हणत म्हणत लिहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 35वा माझा वर्ग हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.